दोंडाईचा नगरपरिषदमध्ये नगराध्यक्षपदासाठी नयन कुंवर रावल बिनविरोध, भाजप कार्यकर्त्यांचा जल्लोष. नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या छाननी प्रक्रियेत आज मोठी घडामोड समोर आली. नगराध्यक्षपदासह सात नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याचे चित्र स्पष्ट झाले असून कार्यकर्त्यांनी शहरात उत्साहाचे वातावरण निर्माण केले. मंत्री जयकुमार रावल यांच्या मातोश्री नयन कुंवर रावल यांनी नगराध्यक्षपदासाठी अर्ज दाखल केला होता. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे उमेदवार शरयू एकनाथ भावसार यांनी उमेदवारी दिली होती. मात्र छाननी दरम्यान भावसार यांचा अर्ज तांत्रिक अडचणींमुळे बाद ठरला. भावसार यांच्या कुटुंबियांकडून महानगरपालिकेचा कर थकविल्याची हरकत विरोधकांनी घेतली होती. संबंधित सर्व कागदपत्रांची तपासणी करून निवडणूक निर्णय अधिकारी शरद मंडलिक यांनी भावसार यांचा अर्ज बाद घोषित केला. त्यामुळे नयन कुमार कुंवर रावल यांची नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड निश्चित झाली. अर्ज बाद झाल्यानंतर एकनाथ भावसार यांनी नाराजी व्यक्त करत आम्ही न्यायालयात दाद मागू, नगराध्यक्षपदाची निवडणूक लागणे आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया दिली. नयन कुंवर रावल यांच्या बिनविरोध निवडीमुळे भाजप कार्यकर्त्यांनी मंत्री जयकुमार रावल यांच्या निवासस्थानी जल्लोष करून आनंद व्यक्त केला.
हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. मी आपल्याला सांगितलं की धुळे जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने चारी चार नगरपालिकांची निवडणूक आहे. चारीच्या चारी हे नगराध्यक्ष भाजपचे राहतील. महायुतीचं महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी आहेत, त्यांचं सरकार येणार आहे. पण भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्रामधली सर्वात मोठा पक्ष आहे. सर्वात जास्ती नगराध्यक्ष, सर्वात जास्ती नगरसेवक हे भारतीय जनता पार्टीचे राहतील. दोंडाईच्या पासून तर मुंबईपर्यंत सगळीकडे भारतीय जनता पार्टीचं कमल फुलणार आहे आणि लोकांचा प्रचंड विश्वास आहे. सात नगरसेवक तर पहिल्यांदाच झालेत, तीन दिवसात बघा पूर्ण नगरपालिका येणार. आणि केवळ दोंडाईच्या मध्ये नाही, धुळे जिल्ह्यामध्ये ही परिस्थिती आहे. हे धुळे जिल्ह्यामध्ये नाही तर उत्तर महाराष्ट्रामध्ये भाजप आहे, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भाजप आहे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वावर प्रचंड विश्वास जनता व्यक्त करते आणि खऱ्या अर्थाने त्यांचं अभिनंदन मी करू इच्छितो.
आणि जयकुमार भाऊ, माननीय जयकुमार भाऊ रावल यांचं मी मनापासून अभिनंदन करते आणि सर्व भाजप नेता ज्यांनी भाऊला मदत केली त्यांचं पण मी अभिनंदन करते.
आई साहेब, आता पुढचं काम कसं असेल?
आणि दोंडाईच्या ते सर्व जनताचा आणि सर्वांचा मी मी आभार मानते आणि अभिनंदन करते. जय हिंद, जय भारत.
ताई, तीन वेळा तुम्ही नगराध्यक्ष होता, चौथ्यांदा पुन्हा निवडून जाते. महाराष्ट्रात पहिला नगराध्यक्ष तुम्ही बिनविरोध आहात. काय सांगाल?
तसं तर मी चौऱ्याहत्तर पास नगरसेविका, नगराध्यक्ष, सर्वात जुनी दोंडाईच्यात नगराध्यक्ष, नगरसेविका आहे. पण आता चौथ्यांदा मी निवडून आलेली आहे. माझी जनता जनता जनताचे माझी गावाची जनताचे माझ्यावरती फार प्रेम आहे आणि मी त्यांची सेवासाठी हजर आहे आणि अजून सुद्धा त्यांची सेवा करत राहील आणि सर्वांचा आभार मानते. जय हिंद.